नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज त्यांच्या भक्तासाठी असंख्य रूपे धारण करतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे. स्वामींनी आपल्या भक्तासाठी अन्नपूर्णा देवीचे रूप धारण केले होते. जसे की स्वामींच्या अन्नपूर्णा स्वरूपाचे पूजन ठिकठिकाणी केले जाते. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी घडलेल्या सगळ्या घटनांच्या विस्तारात जाण्याचा प्रयत्न करूया. स्वामी समर्थ महाराज यांची लीला अगाध असल्याचा अनुभव अनेक भक्तांना झाला आहे. आजच्या काळातही स्वामींचे अनुभव हजारो लोक पाहतात. स्वामी महाराज दयाळू होताना त्यांचे कृत्य त्यांच्या भक्ताच्या मनात उभे राहते. तसेच स्वामी समर्थ महाराजांनी अनेक भक्तांना मदत केली आहे आणि ते जाणून घेण्यासाठी अनेक कथा आहेत. त्यांच्या अनेक कथामधून दिसून येते की स्वामी समर्थ महाराज त्यांच्या भक्तांना ते कधीही एकटे सोडून जात नाहीत. ते नेहमी त्यांच्या भक्तांना प्रेमाने आणि आनंदाने सांगत असतात की बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा त्यांचा मंत्र आहे. हा केवळ विश्वाचा मंत्र नसून खुद्द श्री स्वामी समर्थ महाराजांनी गूढ लीला आहे. अशी अनेकांची धारणा झाली आहे की स्वामी समर्थ महाराजांची अगाध लीला अनेकांना आवडते. आजच्या काळातही स्वामींच्या लीला हजारो लोक अनुभवत असतात. ज्या अन्नपूर्णा देवीचा अवतार स्वामींनी घेतला आहे ती माता पार्वती देवीचा अवतार मानली जाते. भारतीय संस्कृतीत परंपराच्या अनुसार घरातील सर्वांना पोटभर अन्न खाऊ घालणाऱ्या ग्रहलक्ष्मीलाच अन्नपूर्णा मानले जाते. तर अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांनी अशाच एका प्रसंगी सेवेकऱ्यांना प्रसाद भोजन दिले. ती कथा पुढील प्रमाणे आहे, ते तुम्ही भक्तिभावाने ऐका आणि स्वामी आईवर विश्वास असेल तर स्वामी आई माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा. कोन्हाळे गावातील जंगलातून फिरत असताना स्वामीसोबत सुमारे 100 सेवक श्रीपाद भट्ट होते. दिवसभर चालून चालून त्या सर्वांना भूक लागली असल्याचं प्रत्यक्ष अनुभव आला. थोड्या वेळानंतर स्वामी एका शेतात जाऊन बसले असल्याचा संदेश मिळाला. तेव्हा खुद्द स्वामी आलेले असताना शेतकऱ्यांनी स्वामींना फळे अर्पण केली. स्वामींनी फळे घेतली, पण इतरांच्या जेवणाची सोय काय हा सर्वांना प्रश्न पडला. तेवढ्यात स्वामी सर्वांना म्हणाले, त्या आम्रवृक्षाखाली जा. श्रीपाद भट्टासोबत असल्याच्या सेवकाला वाटले की तिथे कोणीतरी भोजन देईल. तेव्हा श्रीपाद भट्टांना मात्र स्वामींवर पूर्ण विश्वास होती, कारण त्यांची श्रद्धाच तशी होती. श्रीपाद भट्ट काही सेवकांना घेऊन आंब्याच्या झाडाकडे काहीच न बोलता चालत गेले.
तिथे आनंदी चेहऱ्याने एक म्हातारी सुवासनी उभी होती. त्यांनी त्या स्त्रीची चौकशी केल्यावर त्या बाई म्हणाल्या की आज आमच्याकडे अनेक जण इथे जेवायला येणार आहेत, पण ते अजून आले नाहीत. सूर्यास्त होत आलेला आहे, आता कोणी येईल असंही मला वाटत नाही. त्यामुळे आपण आला आहात तर आपणच सर्वांनी हे जेवण करून घ्या. त्या वृद्ध सुवासनी म्हणाल्या, तिने स्वयंपाक बनवले आहे, जेवण सर्व भट्टांना दिले पाहिजे. तेव्हा श्रीपाद भट्टांना दिले. श्रीपाद भट्ट आणि इतर सेवेकरी हे सर्व जेवून स्वामींकडे त्यांच्या दिशेने निघाले. श्रीपाद भट्टांनी स्वामींचे दर्शन घेण्याचा त्या सुवासनी महिलेस आग्रह केला. मात्र तुम्ही पुढे चला, मी मागून दर्शनाला येते असे सांगून त्यांनी श्रीपाद भट्टांना आगाऊ पाठवून दिले. श्रीपाद भट्टांनी सर्व सेवेकरांना जेवण वाढविण्याची विनंती केली. सर्वांची तृप्ती झाली. अशा रीतीने स्वामी समर्थ महाराजांनी अन्नपूर्णा देवीचा अवतार घेऊन सर्व सेवेकऱ्यांची भूक संपुष्ट केली. जो भाग्यवान आहे ते अन्नपूर्णा मातेचे स्वतःच्या डोळ्याने दर्शन घेतात. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची अन्नपूर्णाच्या रूपाने सर्वत्र पूजा होऊ लागली. त्यामुळे स्वामी आपल्या भक्तासाठी कोणत्याही रूपाने नेहमीच मदत करतात. त्यामुळे जेव्हा आपल्या स्वामींवर आपला विश्वास भक्कम असतो तेव्हा आपण कोणत्याही ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही, कारण स्वामी स्वतः त्यांच्या भक्ताच्या मदतीसाठी धावून येतात. ते प्रत्येकाचे दुःख, समस्या, प्रश्न आणि सर्व काही हे स्वामींना माहीत असते आणि आपण स्वामींची शरण घेऊ शकतो. त्यांच्या रोजच्या सेवेला मनापासून योगदान द्या. सर्वात महत्त्वाचं असं म्हणजे स्वामींचा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या अभिवचनाचे ध्यान ठेवून संकटामुळे घाबरू नका, कारण तुमच्याकडे हा स्वामी माझ्या पाठीशी आहे हा विचार करा. मला भीती नाही की मी चुकीचा आहे, कारण हा ब्रह्मांडाचा नायक माझ्यासोबत आहे. तुमचे मन मोकळे होईल असे म्हणून सदैव भगवंताचे नामस्मरण करत राहा. नामस्मरणाने समस्येचे समाधान मिळते आणि त्या समस्या सुधारतात. प्रारंभापासून समस्त प्रारब्धाची तीव्रता कमी होते. जीवनात प्रेम भाव निर्माण होतो आणि वास्तविकता शुद्ध होते. तसेच घरामध्ये सात्विकता वाढते आणि संसारातील अडचणी कमी होतात. घरात ईश्वराचा वास राहतो. निराशेत जाणे आणि भयभीत राहणे हे तुम्हाला परवडत नाही. जीवनात संकटाचे सामोरे जाता येते आणि या स्वभावामध्ये बदल होतो. सद्गुरूचा कृपा आशीर्वाद आपल्या साधनेत सतत असतो आणि त्यांच्या सेवेने तुमची गरज कमी होते. आपल्या सत्वगुणामध्ये जलद गतीने बदल होतो. अखंड अनुसंधानात भगवंताची भेट होते आणि नामस्मरणामुळे सुख मिळतो. तेवढे फायदे आपल्याला फक्त नामस्मरणाने मिळतात.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही स्वामींची ही लीला आनंदाने ऐकून घेतली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. महाराज, तुम्ही या भक्ताला आनंदात, सुखात आणि तुमच्या आशीर्वादात आश्रय देऊन ठेवा. यांच्या जीवनात येणारी सर्व संकटे दूर करा. त्यांचा परिवार, त्यांची मुलं बाळं त्यांना तुम्ही आशीर्वादित करा आणि त्यांचे रक्षण करण्याचे आश्वासन या भक्ताला तुम्ही आजच द्या. कारण हा भक्त निरागस, प्रेमळ आहे आणि भक्तिभावाने तुमची अनन्यभावे सेवा करतो. त्यांच्या घरावर येणारी संकटे तुमच्याकडूनच जाणारी आहेत, तर त्या संकटाला तुम्ही दारावरतीच रोका. यांच्या घरात आज लक्ष्मी माता आगमन करू दे. त्यांच्या घरात सुख समृद्धी भरभरून येऊ दे. नैराश्य, निराशा, संकट त्यांच्यापासून दूर राहावेत. हा वरही तुम्ही स्वामी त्यांना द्यावा. या भक्ताचं तुम्हाला एकच मागणं आहे की त्यांच्याकडून जी तुमची छोटी मोठी साधी नामस्मरण सेवा होत आहे ती तुम्ही अखंड करून घ्यावी. त्यांच्या सेवेमध्ये खंड पडू देऊ नका, कारण त्यांना फक्त तुम्ही हवे आहात. त्यांच्या जीवनात तुम्ही आहात तर त्यांच्यासाठी सर्वस्व स्वर्ग इथेच आहे. ज्या भक्तावर स्वामी समर्थ महाराज यांचा आशीर्वादाचा कृपाहात असेल तो भक्त या जगातील सर्वश्रेष्ठ भक्त म्हणायला हरकत नाही. कारण ब्रह्मांडाचा नायकच जर त्यांच्या पाठीशी असेल तर त्यांच्यासाठी कुठल्या गोष्टीची कमतरता असणारच नाही. हा मला ठाम विश्वास आहे आणि स्वामी आई तुम्ही माझा हा ठाम विश्वास ढळू देणार नाहीत, हाही तितकाच विश्वास आहे. सर्व काही मी तुमच्यावर सोपवले आहे, फक्त तुम्ही माझे कल्याण करा, हेच माझं तुमच्याकडे मागणं आहे. मला दुसरं काहीच नकोय. सर्व काही तुम्ही दिलेलेच आहे. फक्त नामस्मरण खंडित न व्हावा हा आशीर्वाद आणि दिव्यवर मला द्यावा, हीच माझी तुमच्याकडे प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.